Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
वाढ बोलून आमच्याकडनं बसवून घेतले. काय म्हणले, आता तुम्हाला बिल कमी येणार आणि तुम्हाला याच्यात डिस्काउंट बी मिळणार. कुठला डिस्काउंट वगैरे काहीच नाही, उलट टिबल चौपट बिल यायला लागले आम्हाला. दोन वेळ साहेबांनी भेटलो, साहेब म्हणते नाही तुमच्या रिडिंग प्रमाण बिल येणार. अहो साहेब म्हणले ह्याच्या अगोदर 600-700 येत होतं, आता डायरेक्ट 12,000 रुपये आले. हा हो, दाखवले की 4 महिन्याचं बिल 12,000, 600-700 रुपये येत होतं रेग्युलर.
12,000 रुपये आले. किती दिवसाचं? पूर्वी किती येत होतं?
आता 15 वर्षापासून आम्ही वापर चालूच आहे की सगळ्यांचा.
तुम्हाला अगोदर गोड बोलून सांगितलं बिल कमी येणार,
हां, मी बसवून देत नव्हतो, बळजबरीनं बसवले मीटर. पुऱ्या बिल्डिंगमध्ये बसवले 21 मीटर आणि सगळ्यांनी बिलं यायला लागले जास्त आणि ती सगळी वाढवूनच आलेत.
वाढून आले सगळ्यांचे.
कोणाला 12,000, कोणाला 11,000, कोणाला 7,000.
त्यांचा ग्राहकांचा कुठला फायदा? हा अदानीचा फायदा आहे. ग्राहकांचा फायदा असेल तर ज्यांचं 6,000 बिल येणार यांचं 12,000 बिल आलंय, कुणाचा फायदा येऊ? हा 700 रुपये बिल, 800 रुपये बिल येणारं. माझ्या घरा शेजारी एक जण आहे, त्यांचं बोरिंगचं 3-3.5 हजार बिल येणारं, ह्या महिन्यात 17,000 रुपये बिल आलंय. फायदा कुणाचा आहे?
तुला MSC बोर्डने परमिशन दिलेली आहे का? तुमच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे का हे मीटर बसून द्या असं?
मी काय बोललो?
मला पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. MSC बोर्डवाल्यांनी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे का हे मीटर जाऊन बसवा बुवा तुम्ही असं?
आम्हाला फक्त सांगितलं की इथं जाऊन उभे राहा.
नाही, मला तुझ्या तोंडाने ऐकायचं आहे. नाही दिली मग तू कस काय आला तरी मीटर बसवायला इथं?
नाही, आम्हाला सांगितलं, आम्हाला फक्त इथं उभं राहायला सांगितलं.
नाही उभं राहायला सांगितलं. हे काय पूजा करायला आणले का खोकी इथं मीटर बसवायला? हा
ते साहेब काय म्हणता काय नाही त्यांच्यावर आम्ही कसं काय काय बोलू?
साहेब तू चालत नाही. मला कागद बोलतो, मला परमिशन दाखव, मला रूल्स दाखव. तुला कोणी परमिशन दिली आहे का इथं मीटर बसवण्याची?
त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवायला येतील त्या ठिकाणी सर्वसामान्य ग्राहकांनी आता दांडका हातात घेऊन उभा राहायला पाहिजे आणि या लोकप्रतिनिधींना विचारलं पाहिजे. सत्तेत असलेल्या सगळ्यांना ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका येत आहेत, हे स्मार्ट मीटर सक्ती बंद करा आणि मग आमच्या दारात मतं मागायला या म्हणून प्रत्येकाने त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
त्याला ग्राहकाचा प्रचंड विरोध आहे. आत्ताच शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकी त्यांची मागणी काय हे जाणण्यासाठी आपण शिवाजी शिंदे यांच्याशी बातचीत करणार. काय नेमकं आहे हे प्रकरण?
जे आता महावितरण कंपनीनं स्मार्ट मीटर बसवणं सुरू केलेलं आहे, त्या ग्राहकांना तिची कल्पना देत नाहीत. परस्पर येऊन मीटर बदलून जातात आणि बिल आल्यानंतर लोकांच्या लक्षात येतं आहे, जिथं 2000 बिल होतं तिथं 6-6 हजार रुपये आलं आहे. आता ह्यांचं 600 रुपये येणारं तुम्हाला बिल किती आलं?
12,000.
12,000 रुपये बिल आलं. स्मार्ट मीटरचं हे बसवण्याचं काम चालू आहे, त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं, स्मार्ट मीटर बसवायचं चालू आहे, ताबडतोब थांबवावं आणि ज्या ज्या ठिकाणी मीटर बसवलेले आहेत ते ताबडतोब काढून त्यांचे पूर्वीप्रमाणे मीटर बसवण्याचं यावं. मध्यंतरी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, स्मार्ट मीटर बसवणे हे बंधनकारक नाही आहे. 20 कलम कायदा 2003 नुसार कलम 55 अन्वये स्मार्ट मीटर बसवणे हे सक्तीचं नसताना सुद्धा हे अदानीला पोचण्यासाठी हे भाजप सरकार, शिंदे सरकार, अजित पवार सरकार हे लोकांची पिळवणूक करत आहे. ह्यांना कॉन्ट्रॅक्टरांची सांभाळण्यासाठी, अदानीला सांभाळण्यासाठी हे सर्वसामान्य लोकांची पिळवणूक करत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही आता MSC बोर्डाला सांगितलेलं आहे, हे जे मीटर बसवले आहेत हे ताबडतोब तुम्ही काढावे, अन्यथा आम्ही ते मीटर काढून तिची होळी करू. वेळ पडली तर वीज महामंडळाच्या अधिकाऱ्यांना कोंडून सुद्धा घालू, सोडणार नाही ह्याशिवाय.
या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलं, अधिकाऱ्यांशी बातचीत केली, अधिकाऱ्यांनी तर सांगितलं की ते स्मार्ट मीटर बसवल्यानंतर ग्राहकांचा फायदा होईल.
ग्राहकांचा कुठला फायदा? हा अदानीचा फायदा आहे. ग्राहकांचा फायदा असेल तर ज्यांचं 6,000 बिल येणार यांचं 12,000 बिल आलंय, कुणाचा फायदा येऊ? 700 रुपये बिल, 800 रुपये बिल येणारं, माझ्या घरा शेजारी तिथे एक जण आहे, त्यांचं बोरिंगचं 3-3.5 हजार बिल येणारं, ह्या महिन्यात 17,000 रुपये बिल आलंय. फायदा कुणाचा आहे? हे बांधील आहेत अदानींचे, हे काय सांगणार आहेत? ह्यांच्या अंगावर येऊन म्हणून हे सगळं असं सांगणार आहेत. पण मी आता जनतेला आव्हान करतोय, ज्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवायला येतील त्या ठिकाणी सर्वसामान्य ग्राहकांनी आता दांडका हातात घेऊन उभं राहिलं पाहिजे आणि या लोकप्रतिनिधींना विचारलं पाहिजे. सत्तेत असलेल्या सगळ्यांना ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका येत आहेत, हे स्मार्ट मीटर सक्ती बंद करा आणि मग आमच्या दारात मतं मागायला या म्हणून प्रत्येकाने त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे.
ग्राहकांना हा फसवून बसवण्याचा उद्योग आहे का?
हो, ग्राहकांना फसवूनच बसण्याचा उद्योग चालू आहे. हे फक्त अदानीला पोचण्यासाठी हा उद्योग चालू आहे. मला सांगा, शेतकरी आत्महत्या करतोय, तिची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसे नाहीत, बेरोजगार आत्महत्या करतायत. परवा सांगलीमध्ये वाळव्यात बघितलं आपण, कॉन्ट्रॅक्टरची बिलं द्यायला नाहीत. फक्त हे लोकप्रतिनिधी नारळ फोडायचं आणि काम चालू करायचं, कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागले. अहो, लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी यांनी दारूचे पैसे वाढवले.
हा, आणि सगळ्यात हनी ट्रॅप, भ्रष्टाचार ही सगळी सत्ताधारींच्यातच आहे ना. फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकारचं चालू आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही ह्या पक्ष कधीही सहन करणार नाही. आगामी काळामध्ये याचा आम्ही ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी गावोगावी जाऊन लोकांची जनजागृती करणार आहे आणि जे मीटर बसवायला येतील त्यांना दांडक्यानं फोडा म्हणून सांगणार आहे.
आता तुमची भूमिका काय असेल? आता बसवायचं सुरूच आहे, तुम्ही इकडं आंदोलन करताय, तिकडं ग्राहकांच्या घरी जाऊन ते मीटर बसवतात.
आम्ही लोकांना आवाहन करतोय, ज्यांचे ज्यांचे मीटर बदललेले आहेत त्यांनी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जे सगळे पदाधिकारी आहेत, आमचे तालुका प्रमुख असो, शहर प्रमुख असोत, आमचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा आणि आपली नावं आणि बिलाची झेरॉक्स द्यावी. आम्ही ते बोर्डाकडनं बसवून घेऊ हा आम्ही तुम्हाला शब्द देतो.
या ठिकाणी जर बघितलं तर एक ग्राहक आलेले आहेत आणि खरं तर ही स्मार्ट मीटर बसवलेत, तुमचा विरोध आहे, काय नेमकं घडलंय?
अहो, बसवायच्या वेळेला आमचा विरोध नाही, तिने गोड बोलून आमच्याकडनं बसवून घेतले. काय म्हणले, आता तुम्हाला बिल कमी येणार आणि तुम्हाला ह्याच्यात डिस्काउंट बी मिळणार. कुठला डिस्काउंट वगैरे काहीच नाही, उलट टिबल चौपट बिल यायला लागले आम्हाला. दोन वेळ साहेबांनी भेटलो, साहेब म्हणते नाही तुमच्या रिडिंग प्रमाण बिल येणार. अहो साहेब म्हणले ह्याच्या अगोदर 600-700 येत होतं, आता डायरेक्ट 12,000 रुपये आले. हा हो, दाखवले की 4 महिन्याचं बिल 12,000, 600-700 रुपये येत होतं रेग्युलर.
12,000 रुपये आले. किती दिवसाचं? पूर्वी किती येत होतं?
आता 15 वर्षापासून आम्ही वापर चालूच आहे की सगळ्यांचा.
तुम्हाला अगोदर गोड बोलून सांगितलं बिल कमी येणार,
हां, मी बसवून देत नव्हतो, बळजबरीनं बसवले मीटर. पुऱ्या बिल्डिंगमध्ये बसवले 21 मीटर आणि सगळ्यांनी बिलं यायला लागले जास्त आणि ती सगळी वाढवूनच आलेत.
वाढून आले सगळ्यांचे.
कोणाला 12,000, कोणाला 11,000, कोणाला 7,000.
त्यांचं काम चालू आहे. हे मीटर तुमचं फॉल्टी झालंय, नवीन मीटर बदलतो.
हो, गोड बोलून आम्हाला त्यांनी हे करून केले.
हे नोडल कंपनीचे एजन्सीचे लोक येतात, तुमचं मीटर खराब झालेलं आहे त्यामुळे दुसरं मीटर बसवतोय. लोकांना त्यामध्ये आगामी काळामध्ये जसा मोबाईल आपण रिचार्ज करतो त्या पद्धतीनं लोकांना त्याचं पे करावं लागणार आहे. हे लोकांच्या ते सांगत नाहीत, फक्त तुमचं मीटर बाद झालंय त्यासाठी आम्ही हे नवीन मीटर टाकतोय. म्हणजे स्लो पॉयझनिंग चालू आहे.
खरं तर महावितरण कंपनीच्या वतीने या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. बंधनकारक नसताना देखील ग्राहकांच्या ते माथ्यावर मारले जात आहेत. आत्ताच या ठिकाणी तुम्ही पाहिलं की एका ग्राहकाला हा मीटर बसवला, सुरुवातीला त्याला गोड बोललं गेलं आणि नंतर त्याला आता 12-12 हजार रुपयाची बिलं आली. त्यामुळं याबाबत अनेक ग्राहकांचा संताप या ठिकाणी पुढे येत आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita. आता जे स्मार्ट मीटर बसवायचं चालू आहे, यांनी जे निवेदन दिलं, काय नेमका प्रकार आहे हा?
स्मार्ट मीटर हे ऑटोमॅटिक आता ॲडव्हान्स मीटर आहेत, ज्यामध्ये योग्य पद्धतीनं विजेचं मोजमापन होते.
आणि आपण आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा GR पण आहे, AMISP म्हणून मीटर आहे, ते कंपल्सरी आपण आता बसवायचे, जेणेकरून ग्राहकाला पण त्याचा फायदा आहे आणि आपल्यालाही फायदा आहे. गव्हर्नमेंटचं, कंपनीचं, वीज कंपन्यांचं प्लॅनिंग, नेटवर्किंग आणि डेटा पटकन ह्या मीटरमुळे मिळणं शक्य आहे. आणि ग्राहकालासुद्धा त्याला डिटेल डेटा जो पाहिजे, व्होल्टेज येत नाही, सप्लाय बंद केला आहे, त्यालाही ते लगेच ऑनलाईन डिटेल डेटा अवेलेबल आहे ग्राहकाला. आणि तो SOP प्रमाणे कॉम्पन्सेशन मागायचं म्हटलं तरी ग्राहकाला त्या डेटाच्या आधारे मागणी शक्य आहे.
बंधनकारक नसताना हे मीटर बसवणं कसं काय बसवलं जातं मग काय?
सेंट्रल गव्हर्नमेंटचा GR आहे, ते आपल्याला प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये सगळे मीटर MISPचे मीटर म्हणून रिप्लेस करायचे, जेणेकरून आपल्या देशातल्या विजेचं जे नियोजन काटेकोरपणे करता येणं त्यामुळे शक्य होणार.
जे जे स्मार्ट मीटर आता बसवलेत ते कुठल्याही ग्राहकाला विश्वासात न घेता, कुठलीही नोटीस न टाकता त्या ग्राहकाच्या माथी मारलेले मीटर आहेत. वास्तविक बघता ज्याने ज्याने हे मीटर बदललेत त्या कंपनी असेल किंवा प्रायव्हेट कंपनी असेल त्यांच्यावरती आम्ही केसेस दाखल करणार आहोत. कारण ग्राहकांना कुठलंही नोटीस न देता वीज वितरण कंपनीकडून जर हे मीटर बदली करण्यात येत आहेत, हे चुकीचं आहे मुळातच. आणि ग्राहकाला माहीतच नसतं की आपला मीटर बदलला आहे. ज्यावेळेला बिलं येत आहेत त्यावेळेला कळतं की आपला मीटर बदलला आहे. याचा अर्थ हे कुणीतरी चोरून लपून छपून केलेला प्रकार आहे. त्यामुळं आम्ही येणाऱ्या 10-15 दिवसात सर्व लोकांच्या आम्ही केसेस दाखल करू. ज्यांचे ज्यांचे मीटर बदलले त्यांच्याकडून आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन रितसर केसेस दाखल करू. वेळ पडली तर आम्ही महावितरण मोर्चा काढू. वेळ पडली तर जे जे मीटर बसवलेत ते जाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण मोठ्या प्रमाणात हे बिलं येत आहेत. जर आज ज्याचं महिन्याला एक 2-3 युनिट जळत असेल आणि त्याला जर बिल येत असेल 10-15 हजार, तर त्यानं कुठून हे करायचं, काय करायचं, म्हणजे कुठून आणायचे पैसे? तर अशा पद्धतीने ही पिळवणूक जी आहे ती थांबली पाहिजे. आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मार्फत मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि वीज वितरण कंपनीला एक इशारा देतोय की इथून पुढं जे जे मीटर बसवले ते त्वरित काढून घ्यावेत आणि पहिले मीटर आणून बसवावेत, नाही तर तुमच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करू.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.